Nashik कधी काळी हा काँग्रेस आणि यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीचा जिल्हा मानला जायचा. मात्र सध्या नाशकात शिवसेनेच्या उजव्या विचारसरणीच्या पक्षाची विजयी पताका मिरवते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस मध्ये हेमंत गोडसेंनी राष्ट्रवादीकडून हा मतदारसंघ शिवसेनेकडे खेचला. पुढे शिवसेनेच्या फुटीनंतर गोडसे एकनाथ शिंदेसोबत गेल्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात शिवसेनेचाच ठाकरे गटाचा उमेदवार होता आणि ठाकरे गटाच्या उमेदवारानं नाशकात विजयी गुलाल उधळला. त्या उमेदवाराचं नाव राजाभाऊ वाजे. आता वाजेंच्या विजयानं नाशकातल्या विधानसभेची गणितं बदलली, ती कशी ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच वाजेंना मिळालेल्या मतांचा विधानसभा निहाय आढावा देखील घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे सिन्नर. सिन्नरमध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे हे आमदार आहेत. त्यांच्या राजकारणाचं गणित पाहिलं तर त्यांनी आतापर्यंत काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चार पक्षांचा प्रवास केला. तर या माध्यमातून कोकाटेंनी चार वेळा सिन्नर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व देखील केलंय. त्यांच्या राजकारणाची जमेची बाजू म्हणजे दांडगा जनसंपर्क आणि विकास कामं ही म्हणावी लागेल. मात्र तरी देखील ते लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी ठरले. सिन्नरची आकडेवारी पाहिली तर हेमंत गोडसेंनी एकतीस हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली होती, तर महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजेंना एक लाख एकोणसाठ हजार चारशे ब्याण्णव मतं होती. सिन्नरमधून राजाभाऊ वाजे एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे अडतीस मतांनी आघाडीवरती होते. आता राजाभाऊ वाजेंना इतकी मोठी आघाडी मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे हा त्यांचा गृह मतदारसंघ आहे. मात्र या मतांचा प्रभाव विधानसभा निवडणुकीतही पडण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे कोकाटेंच्या अडचणी वाढतील. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उदय सांगळे हे निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतरचा मतदारसंघ आहे नाशिक पूर्व. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचे राहुल ढिकले हे या ठिकाणी आमदार आहेत. इथून लोकसभेची आकडेवारी पाहिली तर हेमंत गोडसेंना एक लाख तीनशे अकरा मतं होती, तर राजाभाऊ वाजेंना एकोणनव्वद हजार नऊशे एक्क्याण्णव मतं होती. इथून हेमंत गोडसे जवळजवळ अकरा हजारांपेक्षा जास्त मतांनी आघाडीवरती होते. याचा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं विचार केल्यास राहुल ढिकले देखील आपल्याला प्लस मध्ये दिसतात. मात्र आणखी एक बाब म्हणजे त्यांना महायुतीतूनच आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब सानप हे देखील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडून जगदीश गोडसे आणि तरुण उद्योजक मते हे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. तिसरा मतदारसंघ आहे नाशिक मध्य.
Nashik मध्य विधानसभा मतदारसंघ इथून भाजपच्या devyani farande या आमदार आहेत. गेल्या दोनही विधानसभा निवडणुकीमध्ये devyani फरांदेंनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांच्या मतदारसंघातून त्या हेमंत गोडसेंना मताधिक्य देऊ शकल्या नाहीये. इथून गोडसेंना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा मतं मिळाली तर राजाभाऊ वाजेंना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बारा मतं मिळाली आहे. फरांदेंच्या मतदारसंघातून वाजे हे तीन हजार आठशे सहा मतांनी आघाडीवरती असल्यामुळं फरांदेंसाठी धोका निर्माण झालाय. शिवाय दलित आणि मुस्लिम मतांची संख्या देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. तर महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाच्या वाट्याला जाऊन इथं वसंत गीते हे संभाव्य उमेदवार मानले जातात. तर चौथा मतदारसंघ आहे नाशिक पश्चिम. हा मतदारसंघ देखील भाजपच्या ताब्यात असून इथं सीमा हिरे या आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून हेमंत गोडसेंना एक लाख चोवीस हजार आठशे सत्तावीस मतं पडली आहेत, तर राजाभाऊ वाजेंना त्र्याण्णव हजार सहाशे सतरा मतं होती. सीमा हिरेंच्या मतदारसंघातून हेमंत गोडसे एकतीस हजार दोनशे दहा मतांनी आघाडीवरती होते. याचा विचार विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने केला तर सीमा हिरेंच्या विजयाचा मार्ग सोपा होताना दिसतोय. मात्र त्यांना देखील महायुतीतूनच आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. माजी नगरसेवक दिनकर पाटील देखील इथून विधानसभेची तयारी करतायत, त्यामुळे ते काय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. शिवाय महाविकास आघाडीचा जर विचार केला तर ठाकरे गटाने या जागेवर आपला दावा सांगितलाय. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर हे या मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात असण्याची शक्यता वर्तवली जाते. सुधाकर बडगुजरांच्या बद्दल बोलायचं झालं तर नाशिक शहरामध्ये त्यांची मोठी ताकद आहे. तसेच संजय राऊतांचे देखील ते निकटवर्ती आहेत. आता पाचवा मतदारसंघ आहे देवळाली. हा विधानसभा मतदारसंघ एसी प्रवर्गासाठी राखीव आहे. तर सध्याला इथून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या सरोज अहिरे या आमदार आहेत. तर त्यांच्या मतदारसंघातून राजाभाऊ वाजेंना एक्क्याऐंशी हजार दोनशे मतं होती, तर हेमंत गोडसेंना चोपन्न हजार चौसष्ट मतं होती. सरोज अहिरे यांच्या मतदारसंघातून राजाभाऊ वाजे हे सत्तावीस हजार एकशे छत्तीस मतांनी आघाडीवरती असल्यामुळे विधानसभा निवडणुकीत अहिरेंचीही पिछेहाट होण्याची शक्यता आहे. शिवाय त्यांना महायुतीतूनही आव्हान उभं राहत आहे. तहसीलदार पदाचा राजीनामा देत भाजपात प्रवेश करणाऱ्या राजश्री अहिरावांनी देवळालीमधून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. शिवाय दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या विधानसभा निवडणुकीत ज्या घोलप घराण्यानं देवळालीचं प्रतिनिधित्व केलंय त्यांची देखील भूमिका या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे. शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे इगतपुरी. इगतपुरीत काँग्रेसच्या तिकिटावर हिरामन खोसकर हे आमदार आहेत. मात्र विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्यामुळे पक्षानं त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारलाय. त्यामुळे खोसकर शिंदे गटात जाऊ शकतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट देखील घेतली होती. त्यामुळे ते लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं कळतंय. तर विधानसभा निवडणुकीत काँग्रेस त्यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी देणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तर लोकसभेची आकडेवारी पाहिली तर राजाभाऊ वाजेंना इथून एक लाख एक हजार पाचशे शहाऐंशी मतं पडली होती, तर हेमंत गोडसेंना अठ्ठावन्न हजार बावन्न मतं पडली आहेत.
तर हा होता नाशिक लोकसभा मतदारसंघाचा आढावा. यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि पुढचं कोणत्या मतदारसंघाचा आढावा पाहायला आवडेल हेही सांगा.